मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अत्यंत सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. हे ठिकाण आहे पुण्यातील सारसबाग. पुण्यातील सारसबागेचं गेटसुद्धा तुम्हाला इथं दिसत असेल. येथे सारसबागेच्या लागूनच एक सुंदर असं देवीचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या बाहेर सध्या गरब्यासाठी पूर्णपणे एक रोड हा ब्लॉक करून ठेवलेला आहे. सध्या येथे पोलीस आयुक्त देखील येणार असल्यामुळे येथे जास्त पोलीस प्रोटेक्शन आहे. तुम्ही हे डाव्या साईडला पाहत असाल, गाड्यांची लाईन लागलेली आहे आणि येथे काही स्वयंसेवक इथं लोकांना मदत करत आहेत. हे डाव्या साईडला तुम्ही पाहू शकता, येथे गरब्यासाठी लोक जमलेले आहेत. लोकांचा दांडिया गरबा चालू आहे. मंदिर देखील खूप सुंदर असं सजवलेलं आहे. नवरात्रीचा उत्सवाची धामधूम सुरू आहे. लहान लहान मुलं सुद्धा गरबा खेळत आहेत. डेकोरेशन मात्र खूपच सुंदर केलेलं आहे. तुम्ही वरती पाहू शकता, मंदिराचं शिखर वगैरे सुद्धा लाइटिंग लावलेलं आहे. लोक गरबा खेळत आहेत. गर्दी खूप असल्यामुळं व्हिडिओ एवढा व्यवस्थित काढता येत नाही, तरी देखील आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. दसऱ्याचा आधीचा दिवस असल्यामुळं बऱ्यापैकी सर्वत्र लोक आपापल्या लोकल जो गरब्याचा सण असतो तिथे बिझी आहेत. तरी देखील आम्ही वेळात वेळ काढून पुण्यातील जो सारसबागेच्या इथे एक गरबा खेळला जातो, जे महालक्ष्मीचं सुंदर असं मंदिर आहे, तेथील संध्याकाळचा नजारा काय आहे हे दाखवण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न येथे केलेला आहे. लोक गरबा खेळत आहेत, आनंदोत्सव साजरा करत आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, खूप मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस प्रोटेक्शनसुद्धा आहे, कारण येथे पुण्याचे आयुक्त अमितेश कुमार व्हिजिट देणार आहेत आपल्या कुटुंबासोबत.